Alephata police station अंतर्गत जे आपला आळे फाटा आहे त्या ठिकाणी एक इको 7 सीटर इको 8 तारखेच्या दरम्यान चोरीला गेली होती. त्याप्रमाणे 42/24 379 प्रमाणे गुन्हा दाखल होता आणि मी आल्यापासून गुन्ह्यांचं जे प्रमाण आहे ते चोऱ्यांचं 2-3 गाड्या चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्याप्रमाणे गुन्हा दाखल केल्यानंतर आमची टीम जी आहे API Badgujar आणि <clears throat> Dumre यांना अशी माहिती मिळाली की ही जे गाडी चोरतायत ही आजूबाजूच्या परिसरातील आहेत आणि मौज मजेसाठी करत आहेत. त्याप्रमाणे ओतूर या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली, आमची टीम त्या ठिकाणी पोचली आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांना ताब्यात घेतलं. सदरचे जे मुलं आहेत ते विविध संघर्षित आहेत, लहान वयाचे असल्याकारणाने त्यांच्या आईवडिलांच्या समक्ष त्यांची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी बऱ्याच गाड्या चोरलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जी इको जी आहे ती गाडी पण आपण जप्त केलेली आहे. तसेच इतर जुन्नर येथून एक बोलेरो गेली होती, ती पण आपण जप्त केलेली आहे. नगर जिल्ह्यातून एक गाडी जप्त केलेली आहे, चोरीला गेली होती ती जप्त केली आहे. असे टोटल 8,50,000चा 3 गाड्या आपण सध्या जप्त केलेल्या आहेत. त्यांच्याकडून अजून काही मिळते का माहिती आपण त्याप्रमाणे तपास करत आहोत. या आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण आपल्या ज्या लहान मुलं आहेत त्यांच्यावर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. मौज मजेसाठी गाड्या ते चोरतायत, परंतु त्यांचं भविष्य हे फार अंधारासारखं आहे, म्हणून आईवडिलांनी त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. धन्यवाद.
सर, बऱ्याच वेळा जी मुलं जी आहे, ही जी मुलं आहेत हे एका म्हणजे शाळेमध्ये वसतिगृहामध्ये होते ना, तिथून त्यांची मैत्री आहे, तर त्या संदर्भात काय सांगा?
आता कुठेतरी गाडी विकत चोरणे आणि कोणातरी विकण्यासाठी प्रयत्न करणे, परंतु लहान वयाचे असल्याने आणि आसपास असल्यामुळे गाडी काही विकली जात नाही आणि त्याच्यामुळे हे गाड्या तशाच त्याच्याकडे मिळून आल्या.
अंदाजे त्यांचं वय किती आहे आणि कुठले आहेत नेमकं?
हे सगळे 18 वर्षाखालील आहेत आणि ओतूर गावातले आहेत. पाल्यावर पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपले मुलं कुठं जात आहेत, काय करतायत, रात्रीचं काय करतायत, गाडी आणलेली आहे तर कुणाची आहे, काय आहे, पूर्णपणे आपण त्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.